शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 साठी तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी शिक्षकांचं MAHEMUD MULANI ONLINE EDUCATION या शैक्षणिक चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. 80 मार्कांसाठी येणारी बुद्धिमत्ता आणि त्यामध्ये येणारे अनेक प्रकारचे प्रश्न, त्यामध्ये सांकेतिक भाषा याबद्दलही 4 ते 5 मार्कांचे प्रश्न नक्कीच असतात आणि नेमकं त्याच्यामध्ये करायचं काय हे या व्हिडिओमध्ये आपल्याला कळणार आहे. तत्पूर्वी आपण आज जे प्रश्न पाहणार आहोत ते कुठून घेतले ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. टेट 2022 ही 2023मध्ये झाली होती. त्यामध्ये 3 मार्च 23ला झालेला पेपर म्हणण्यापेक्षा ऑनलाईन झालेली ही परीक्षा IBPS मार्फत घेण्यात आलेली होती आणि त्या परीक्षेमध्ये सांकेतिक भाषेबद्दलही 7 मार्कांचे प्रश्न विचारण्यात आले होते. त्यापैकी काही प्रश्न आपण आत्ता या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये अक्षरांसाठी अक्षर असा प्रकार या ठिकाणी आपण घेत आहोत, कारण अंकांसाठी अक्षर, अक्षरासाठी अंक, अंकांसाठी अंक असे वेगवेगळे प्रकार सांकेतिक भाषेमध्ये आहेत. काही चिन्ह ठिकाणी वापरलेले असतात वगैरे वगैरे. तर आपण आता पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि वरती तुम्हाला जे I button दिसतंय त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण प्लेलिस्ट दिसेल टेट 2025च्या व्हिडिओची. ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला जाऊन पाहता येतील. चला तर मग बघूया आजचे काही प्रश्न जे यापूर्वीच्या पेपरमध्ये ऑलरेडी आलेले आहेत. त्यापैकी एक प्रश्न असा आलेला होता, जर FATHER हे EBSIDS असे लिहिले असेल तर त्याच भाषेत शिस्टर हा या शब्दाचा कोड काय असेल? अशा प्रकारे कोडिंग डिकोडिंग आपल्याला करता आलं पाहिजे. आज आपण सांकेतिक भाषा असं म्हणतो. यासाठी सगळ्यात पहिलं महत्त्वाचं काम करून घ्यायचं, FATHER आणि त्याच्या खाली मी लिहून घेतलेलं आहे EBSIDS. आता थोडंसं यांचे नंबर जे आहेत ना, ABCDचे नंबर A पासून झेडपर्यंत दिलेले क्रमांक 1 ते 26 हे आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे. नसतील पाठ तर ते कुठेतरी कच्च्या कागदावर लिहून तरी ठेवावे लागतात. म्हणजे काय होतं, पाटापट आपल्याला नंबर लिहिता येतात. Fसाठी 6, Aसाठी 1, Tसाठी तो 20 दिसतो, Hसाठी 8 असतो, Eसाठी 5 असतो, Rसाठी 18 असतो. तुम्ही हे वापरून वापरून लक्षात तुमच्या असं येईल की ते नंबर पाठ होऊन जातात, किंवा जर 5-5च्या गटाने आपण ते लिहिले तर सापडायला सोपं जातं. पुन्हा आपण लिहूया इथं नंबर आता Eसाठी 5, Bसाठी 2, Sसाठी 19, Iसाठी 9, Dसाठी 4 आणि Sसाठी 19. तुम्ही म्हणाल या दोन्ही पट्ट्यांचा एकमेकांशी काय संबंध आहे? तो संबंध आपल्याला पाहता येऊ शकतो. तो संबंध या प्रकारचा आहे.
पहिल्यांदा -1 केलेला आहे, 6 वजा 1 5, इथं +1 केलेला आहे, पुन्हा -1 आहे, पुन्हा +1 आहे, पुन्हा -1 आहे, पुन्हा +1 आहे. म्हणजे अगोदरचा अक्षर वापरले, इथं एच्या नंतरचं अक्षर वापरले, टीच्या अगोदरचं अक्षर वापरले. आणि मग हाच नियम जर आपण सिस्टरला लावला, तोच नियम सिस्टरला लावूयात आपण आणि तिकडं जाऊन ते लिहूयात. सिस्टर, आता आपण एक काम करायचं, आता आकडे टाकत बसायचं नाही. सिस्टरमधला एच दिसतो का नाही, त्याच्या अगोदरचा जे काही अक्षर आहे ते लिहायचं, म्हणून लिहिलं आर, एसच्या अगोदरचं आर, त्यानंतर आयच्या नंतरचं लिहायचं आहे म्हणजे आला जे, पुन्हा एसच्या अगोदरचा म्हणजे आर, नंतर टीच्या नंतरचा हवा म्हणून यू, नंतरचा का म्हणतोय मी कळलं का तुम्हाला, +1 आहे चौथ्या अक्षरासाठी, पाचव्या अक्षराला पुन्हा मायनस आहे म्हणजे ईच्या अगोदरचा डी लिहिला आणि शेवटी आरच्या नंतरचा एस लिहावा लागेल, म्हणजे RJRUDS असा या ठिकाणी आपल्याला पर्याय तयार झाला. वरती जर तुम्ही पर्याय बघितले तर सगळ्यामध्ये तुम्हाला डोळे फिरतात, सगळं सारखं वाटतं, पण ते काळजीपूर्वक बघायचं. RJRUDS असा लिहिलेला पर्याय योग्य आहे, त्यालाच आपण पर्याय क्रमांक 4 असं म्हणतोय आणि हा मग बरोबर आहे. म्हणजे या पद्धतीनं फादरला जर ABSIDS लिहिलेलं असेल तर सिस्टरला हे लिहिता येऊ शकतं. यामध्ये हे कळण्यासाठी अगोदर तुम्हाला नंबर लिहावे लागतात, म्हणजे अक्षरमालेबद्दलचे कुठलेही प्रश्न आले तर अगोदर नंबर लिहून घ्यायचे, म्हणजे समजायला सोपं जातं, लक्षात राहत नाही अगोदरचा नंतरचा. बेस्ट वे लिहून काढणं, नंबर टाकणं महत्त्वाचं आहे. बघूया आणखी एक प्रश्न त्याच दिवशी आलेला होता. जर गेम हे HCPI असे लिहिले असेल, होपसाठी IQSI लिहिलं आहे, तर कम या शब्दाचा कोड काय असेल? मगाच्या आपल्या पद्धतीप्रमाणे इथं सुद्धा मी पुन्हा ए ते झेडला नंबर देऊन घेतलेले आहेत. गेम GAME आणि इथं लिहितोय आपण HCPI. आता पुन्हा थोडेसे आकडे लगेच टाकून घ्यायचे. जीला 7, एला 1, एमला 13 आणि ईला 5. एचचं काय झालं, एचला होतं 8, सीला होतं 3, पीला आहे 16 आणि आयसाठी लिहिलेला आहे 10. या काही आकड्यांमध्ये आपल्याला काही साम्य दिसतंय का बघा. तुम्हाला जर सापडलं तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये तोपर्यंत लिहा. तोपर्यंत मी दुसरा जो शब्द आहे होप, HOPE, त्याच्याबद्दल IQSI लिहून दिले. इथंही मी त्यांचे काही नंबर्स पुन्हा लिहितो. एचसाठी 8, ईसाठी 5 ठरलेले नंबर आहेत हे, ओसाठी 15, पीसाठी 16, आयसाठी 9, क्यूसाठीचा 17, एस 19 आणि पुन्हा एकदा आलेला आहे तो आय 9. काय संबंध सापडला का बघा की प्लस करून बघायचं किंवा मायनस करून बघायचं. इथं कलर बदलून मी ते लिहितो प्लस किंवा मायनस, दिसावा असा तो कलर असावा. 8 ते 9 जाताना काय केलंय, +1 केलंय, इथं +2 केलंय, इथं +3 झालंय आणि इथं +4 झालंय. म्हणजे 8चं 9 झालं, 1ने वाढलं, 15 17 झालं, 2ने वाढलं, 16 19 3ने वाढलं, 5चं 9 झालं, 4ने वाढलं. इथं तसं घडलंय का बघा बरं. 7 अधिक 1 8, 1 अधिक 2 3, 13 अधिक 3 16 आणि 5 अधिक 4 4 पाहिजे. तर मी चुकून आईच्या जागेवर 10 लिहिलं, ॲक्च्युली आईला 9 नंबर आहे, तो आपण पुसून पुन्हा लिहूया, दुरुस्ती करणं गरजेचं आहे. तो नंबर होता 9, म्हणजे 5 आणि 4 9 झाले. आता मग जर तुम्ही याच क्रमाने COME बद्दल लिहिणार असाल तर सीचा नंबर होता 3, ओचा नंबर 15, एमचा नंबर लक्षात माझ्या कायमचा राहिला आहे 13 आणि ईसाठी 5. इथं तुम्हाला वाढवून आकडे किती घ्यायचे आहेत, इथं 1 वाढवायचा आहे म्हणजे 4 झाले, इथं 2 वाढवायचे, इथं 3 वाढवायचे, इथं 4 वाढवायचे, 2 1 2 3 आणि 4 असे आपण वाढवले. मग 4साठी होतं डी, 17साठी होतं क्यू, 16साठी होतं पी आणि 9साठी होतं आय. म्हणजे DQPI असा आपला कोड तयार झाला आणि तो कोड आहे चौथ्या क्रमांकावरती. म्हणजे अशा प्रकारे कोडिंग आणि डिकोडिंग म्हणजेच सांकेतिक भाषेचे प्रश्न सहजपणे सुटू शकतात. थोडं लॉजिक जे आहे ते वापरायचं आणि हे जे काही टेक्निक मी आता तुम्हाला सांगितलं ते वापरायचं, म्हणजे आपल्याला चुकण्याची अजिबात शक्यता नाही. आणखी व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहू शकता. बाजूला तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ सजेस्ट केलेला आहे तोही पहा. प्लेलिस्ट पण बाजूला दाखवलेली आहे ती पहा. त्यामधले अनेक व्हिडिओज पहा. होणाऱ्या तुमच्या टेटच्या परीक्षेसाठी सर्वांना माझ्याकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.